वारीच्या निमित्तानं मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज याच ठिकाणी मला बोलवलं, हा एक वेगळा कार्यक्रम आहे, कारण माझं काम म्हणलं तर माझं सगळं मातीचं जुळून आहे. आणि आज याच ठिकाणी मला बोलवलं, इथं विद्यार्थी तर कमी दिसतेत पण पालक खूप दिसतेत. हा एक खरोखर हा पालकांचा मोठेपण आहे आणि हे प्रत्येक गावामध्ये केलं पाहिजे. कारण मी 26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट असो, प्रत्येक गावाला काही शाळेत कार्यक्रमाच्या निमित्तानं असते, पण तिथं विद्यार्थी जास्त असतात आणि पालक खूप कमी असतात. पण इथं खरोखर खूप मोठी संख्या आहे आणि पालकांनी सुद्धा अशा विद्यार्थ्यांच्या पाठीवर पालकांची थाप असली तर शिक्षकांना अजून त्यांना शिकवण्याची, त्यांना ऊर्जा द्यायची खूप काही संधी भेटते. नाहीतर नुसतं शिक्षकच सांगून आणि आपलं पालकाचं जर लक्ष नसतं तर त्याच्यामध्ये विद्यार्थी सुद्धा काही करू शकत नाही. आता याच्यामध्ये सांगायचं काम असं का मी प्रत्येक ठिकाणी मला हे दिसून येते आणि माझं तर याच्यामध्ये काहीच नाही बरं का हो. शिक्षण काय म्हणतात हे मला माहीतच नाही, अजिबात नाही. मी कधी अशी एक दिवस शाळेची पायरी नाही गेले. माझं फक्त शिक्षण म्हणजे माझं फक्त निसर्गाचं आणि ह्या काळ्या मातीचं, ह्या आईचं शिक्षण आहे माझं. आणि ह्या काळ्या मातीनंच मला एक शिक्षण दिलेलं आहे आणि ते शिक्षण आज समाजापुढं मी सांगते, अभिमानाने सांगते आणि समाजाला सुद्धा त्याची गरज आहे. आता इथून पुढं त्या कामाची, त्या मातीची खूप गरज आहे. तर तुम्ही म्हणताल राई मावशीने काय काम केलं? मी लहानपणापासून मला समाजात चांगलं काम करायचं होतं आणि खरोखर सर मला या 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट आली मला खूप आठवण येते बरं का हो. मला याच ठिकाणी आली हो. माझे मुलांच्या टायमाला तर मला असं रस्त्याने रॅली जाताना दिसत होती, पण शाळेवर नाही कधी जाता आलं माझ्या मुलांच्या टायमाला. पण माझ्या नातांच्या टायमाला मी एक गोळी पुढे, एक बिस्किट पुढे जर घेऊन गेले ना शाळेवर तर खूप लोक मला नाव ठेवायचे, खूप वाईट वाईट बोलायचे. कारण त्या टायमाला महिला कुठं अशा समाजामध्ये येतच नव्हत्या आणि आमचं खूप दुर्गम गाव आहे. त्या गावामध्ये महिला म्हणजे पहिली मी समाजामध्ये जाऊ लागले तर मला खूप लोक नाव ठेवायचे, खूप बोलायचे, पण मी ते सगळं सहन करायचे आणि सगळं सहन करून माझा प्रवास म्हणलं तर तेवढा आज सांगू शकत नाही मी, कारण आज एक काम वेगळं आहे. पण माझा प्रवास म्हणलं तर खूप कठीण आहे. जन्मल्यापासून आम्ही 7 बहिणी होतो, एक बहीण 9 महिन्याची असताना आई वारली आणि सगळा सांभाळ वडिलांनी केला. हे बाकी मला सांगावं वाटतं का तर आताच्या मुलींमध्ये त्या मुलींमध्ये खूप फरक दिसतोय, खूप फरक.
सात बहिणी होतो आणि 9 महिन्याची बहीण असताना आई वारली. वडील पण शाळा शिकेल होतं, वडिलांची खूप गरिबी होती. पण ते सगळ्या मुलींना 1 महिना, 4 महिन्यांनी, 5 महिन्यांनी जवळ बसवायचे आणि ते ज्ञान शिकवायचे. काय ज्ञान शिकवायचे? ते काय शिक्षक नव्हते, काय नव्हते. गरीब समाजात कसं बोलायचं, कसं राहायचं, कसं वागायचं, कसं काम करायचं, हे वडिलांनी शिकवलं. कधी गरिबी आली तर लाजू नाही, श्रीमंती आली तर माजू नाही. टाकीचे गाव सोसल्याशिवाय देवपणा येत नाही. आणि चांगल्या कामामध्ये मरून निघायचं पण सरून निघायचं नाही. हे वडिलांचं शिक्षण होतं. त्यांचा शेवटचा एक शब्द होता, कारण आई नव्हती. आजकाल सगळं काय आई करीत असते. आम्ही सात बहिणी होतो, एकटे वडील होते. जिथं दिलंय तिथंच राहायचं. तुमची आई गेली तसं मी जावं, पण माझ्या नावाला बट्टा नाही लावायचा. हे शब्द साती बहिणींनी आज कागद लिहून ठेवतात, पण मी एक एक चांगला शब्द माझ्या वडिलांचा मी माझ्या डोक्यात साठवून ठेवला. आणि माझं गरिबी असल्यामुळं त्याच गावामध्ये 12 वर्षीच माझं लग्न झालं. आणि 1-2 वर्ष इकडं चांगलं चालू होतं माझ्यावालं, पण 1-2 वर्षानंतर एवढा प्रवास माझा खडतर आला का मी 40 वर्ष गायच्या गोठ्यामध्ये प्रवास केला. चार बाळाला जन्म गायच्या गोठ्यामध्ये दिला. आणि संध्याकाळचं जर बाळ जन्मलं तर सकाळचं मला सगळं काम करावं लागायचं. 10-20 गाई म्हशी, तेवढ्याचं शेण, 1-1, 2-2 किलोमीटरवरून पाणी, हे मी काम सगळं केलं. 7 दिवसापासून बाळ पाठीशी बांधून मी शेतामध्ये काम केलं चारही बाळांच्या टायमाला. पण मला कधी दवाखाना नाही, कधी गोळी नाही, औषध नाही, कधी आजार थकवा काहीच नाही. आणि नंतर घरामध्ये सुविधा होत चालल्या ना, तेव्हा आजार सुरू झाले. त्या टायमाला मी ऊसतोडी कामगार होते. मला समाजात काहीतरी चांगलं काम करायची अपेक्षा होती, पण मला माणसामध्ये जाऊनच देत नव्हते. माझ्या मोठ्या मुलांनी 10वीची शाळा सोडली तेव्हा माझे नातवंड झाले, तेव्हा मी शाळेवर त्यांना घेऊन जाऊ लागले, तेव्हा मला शाळा बघायला भेटली.
The Bluetooth device is ready to pair.
नंतर मी गोळ्या बिस्किटाचं पुडं जर एक एक शाळेवर घेऊन गेले तेव्हा मला लोक वाईट बोलायचे. आणि ही बचत गट सुरू केले मी. त्याच्यानंतर बचत गटामधून चांगलं काम करायचं म्हणून ऊस तोडून आले का आमचा दुर्गम भाग आहे. आता पाऊस भरपूर पडलाय 4 महिने आणि आता एक महिना गेलाय तर सगळं पीक वाळून गेलंय. का आता खूप दुर्गम भाग आहे, खूप डोंगरावर गाव आहे आणि उन्हाळ्याचं काही काम नाही. मग मी ऊस तोडून आले का रोपं तयार करू लागले. रोपं तयार करून त्याला डोक्यावर पाणी आणायचं, बैलगाडीनं आणायचं. रोपं तयार करून बचत गटाला एक एक दोन दोन रोप देऊ लागले. हळदी कुकाचा कार्यक्रम घेऊ लागले. त्याच्यामध्ये माझ्याकडे पैसा नसायचा वाण म्हणून द्यायला, मी एक एक रोपच वाण म्हणून देऊ लागले. आणि हे काम करत असताना आपल्या गावठी खाण्याचा, हा ब्रेड खाण्याचा, केमिकल खतांचा, औषधांचा मी माझ्या स्वतःच्या घरात अनुभव घेतला, स्वतःच्या शेतात घेतला आणि स्वतःपुरतं सुरू केलं. स्वतःपुरतं सुरू केलं का मला 10 किलोमीटर, 20 किलोमीटर माझ्या गावाला रस्ता नव्हता, मला पायी पायी दवाखान्यात जावं लागायचं. मला तो आजार शोधायचा होता, कारण दवाखान्यात जायचं. माझा एक दिवस विचार आला, आपला प्रवास एवढा कठीण होता तरी कधी आजार म्हणून दिसलाच नाही आणि कधी थकवा पण आला नाही. आता घरात सुविधा झाल्या, हे आजार येतात कुठून? हे आजार मी शोधायला लागले. दवाखान्यात जाताना पाठीची बाळ बांधलेलं होता, हातात छत्री होती, पायी पायी चालू होते. विचार करीत गेले, विचार करत आले. दुसऱ्या दिवशी माझ्या शेतीमध्ये मी फिरले आणि शेजारची पण शेती पाहिली. एका आंब्याच्या झाडाखाली बांधव बसले आणि तिथं विचार केला, आपल्या शेतीत आपण पहिला कोणतं बी पेरत होतो, आता कोणतं पेरतोय? पहिले शेतीला खत औषधं नव्हते, आता किती प्रकारचे देतोय, किती प्रकारचे फवारे मारतोय. माझ्या लक्षात आलं की हा ब्रेड बेण्यामुळं, केमिकल खतांमुळे घरात आजार सुरू झाले. मी ठरवलं माझ्या घरातलं बंद करायचं, पण माझ्या घरातून मला एवढी सगळं लहान मोठ्याने विरोध केला. मी जसं म्हणले गावठी बेन करायचं, केमिकल खत औषधं आणायचं नाही, मला खूप मोठा विरोध झाला. त्या विरोधामुळं मी एक शब्द वापरला, आजपासून मी घरात काही बघणार नाही. त्याच्यानंतर 8 दिवसाच्या आत माझा एक नातू आजारी झाला, त्याच्याकडे मी दुर्लक्ष केलं. तो अकोल्यात 5 दिवस ॲडमिट, संगमनेरला 4 दिवस, नाशिकला 3 दिवस. नाशिकला संगमनेरला नेल्यावर मी तिसऱ्या दिवशी गेले आणि तिथून चौथ्या दिवशी नाशिकला पाठवला. असा प्रवास आला का जवळ 1 रुपया सुद्धा दवाखान्याला राहिला नाही, सगळे पैसे इकडे गेले. एकच मंगळसूत्र होतं गळ्यामध्ये, ते नाशिकमध्ये मोडलं, तिथून ते बाळ मुंबईला न्यावं लागलं. मुंबईला नेल्यावर 1.5 महिना दवाखान्यात होते, 1.5 लाख रुपये लागले. हा परिणाम माझ्या स्वतःच्या घरात घडला. घरी आल्यावर मला पिकाची शेती गहाण ठेवा लागली, आवताचे बैल विकले, म्हशी विकल्या, शेळ्या बकरं विकले, पण लोकांचे पैसे दिले. तिथून पुढं माझं कुटुंब मी सांगेल ते ऐकायला लागलं. मग मी जे गावठी वाण माझ्याकडे होते, आमच्या ग्रामीण भागामध्ये अजून हाय गावठी, सगळं संपलेलं नाहीये. काय माझ्याकडे होतं, काय मी गोळा केलं, कोणाकडून एक बी आणली, कोणाकडून दोन आणली. आणि जसं सेंद्रिय पद्धतीनं घरात अन्न पिकू लागले, शेतामध्ये धान्य पिकू लागले, घरात खाऊ लागले, तर माझ्या घरातले आजार कमी झाले. मी हे नातेवाईकांना सांगायचे, बचत गटाला सांगायचे, ते पण मला खूप अडचण द्यायचे, अहो, खूप वाईट वाईट बोलायचे, मला कोणी चांगलं बोललंच नाही. मग हे काम करत असताना एक बाईप संस्था तिथं आली आणि मी त्यांच्या मार्फत रोपं देऊ लागले. रोपानिमित्त त्यांची माझी ओळख झाली आणि मी छोटं छोटं बी टोकरी भरून शेतामध्ये लावायला चालले होते. ते माझ्याकडे आले हो. मी परत मागं आले, डोक्यावरची टोकरी उतरून ठेवली, लागले गप्पा मारा. त्यांनी मला विचारलं, मावशी तुम्ही कुठं चालल्यात? म्हणले पाऊस पडलाय, चालेल शेतात बी लावाय.
ते मला म्हणतात, कशा कशाचे याचे नावं सांगा आणि कुठून कोणत्या बाजारातून आणले. मी म्हणले, सर, बाजारचं बेन हे नाही आहे, पारंपरिक घरचं आहे आणि जुनं आहे. ते म्हणे, लोक नवीन आणतात, नवीन करतात, तुम्ही का जुनं ठेवलं? मी हा थोडासा अनुभव आजारपणाचा त्यांना सांगितलं आणि त्याने अशी वटीवर शाल आथरली, ते शॅम्पल काढले सगळे, तर 125 वाण त्यांना तिथं भेटले. आणि मी म्हणत होते ते देशी आहे, गावठी आहे, ते नव्हते म्हणत. त्यांनी एवढे वैशिष्ट्य विचारलं, नावं विचारले, तपास आणले. आता ते जुनं ते सोनं होतं, ते सगळं देशी निघालं. आणि त्या बाईप संस्थेच्या जितीन साठे म्हणून पारनेर तालुक्याचे सर येते, त्यांनी एवढी मोठी मदत दिली का मावशी का जर एवढं हे ज्ञान आहे, नॉलेज आहे, हे जगासमोर न्या पाहिजे. आणि मग त्या सरांमुळं माझं काम आज सगळ्या जगात गेलंय. ठिकठिकाणी मोठ्या शहरातही बोलित्यात, कुठं कान्याकोपऱ्यामध्ये बोलितात, पण हे मला नाही बोलवती, माझ्या कामाला बोलितात. मला नाही बोलवती. हे ज्ञान म्हणजे हे मातीचं ज्ञान आहे, ह्या मातीला बोलवतात. आणि मी जे काम करते हे माती म्हणूनच करते. मी कधी शाळा नाही शिकता आली मला, पण मी निसर्गाची शाळा आणि ह्या मातीचं ज्ञान मी सगळी निसर्गाच्या शाळा शिकले, निसर्गाची शाळा पूर्ण शिकले आणि आज निसर्गाची शाळा मी समाजाला सांगते. तर मी सुद्धा असं शाळा कॉलेजवर जाऊन, आता मला तर कधी नाही गेले, पण मोठमोठ्या कॉलेजवर जाते मी. माझ्याकडे BS ॲग्रीची मुलं येतात शिकायला, भरपूर मुलं येतात. मी सुद्धा मुलांना, विद्यार्थ्यांना सांगते, तुम्ही नुसतं पुस्तकी ज्ञान घ्यायचं नाही, तुम्ही मातीचं पण ज्ञान घ्या, तुम्ही निसर्गाचं पण ज्ञान घ्या. कारण आपण नुसतं पुस्तकी ज्ञानात आहेच आपलं, हे तर घ्याच तुम्ही, पण याला जोडून तुम्ही निसर्गाचं ज्ञान घ्या. हे निसर्गाचं ज्ञान कुठेही तुम्हाला कामी आल्याशिवाय कधीच राहणार नाही. आणि एक ह्या काळ्या मातीचं नातं तोडू नका. आता इथं मला वाटतं सगळ्या शेतकरीच महिला असतील, नाही का? बरं, आपल्या तुमच्याकडं काय पिकत होतं पहिले? काय पिकत होतं पूर्वी? काय पिकत होतं? एखादी आजीबाई असली तर सांगा ना, आता काय पिकतंय आणि इथून मागं काय पिकत होतं असं? आ? ज्वारी, बाजरी. आता काय पिकतंय? सोयाबीन. सोयाबीनच्या कोण कोण दळून खातं? कोण कोण भाकरी खातंय सोयाबीनच्या? कोणी नाही खाती ना? सगळी सोयाबीनच. हा, आणि सोयाबीन समजा पेरली, तिच्यामध्ये तण झालं तर काय करता हो तुम्ही? तणनाशक मारता. हा? त्या सोयाबीनमध्ये जिवंत गवत आहे ना, ते गवत आपण मारता. हा?
आणि ते ते तेल म्हणा, काय म्हणा, कोणती भाजी म्हणा, आपण खातो. मग आपल्या आरोग्याला काय होणार का नाही होणार? एखादी भाजी केली, तुम्ही तेच करता असेल ना, भाजी वाढायला जास्त फवारे, जास्त औषध, नाही का, तणनाशक. मग याच्यामध्ये हे आजार आलेत कुठून आणि कसे आलेत हे कोणी शोधले का? भरपूर लोक शिकेले, कोणी शोधले का? नाही शोधले. कसे आजार आलेत आपल्याकडं? माग 105 वर्ष, 107 वर्ष माणसं टिकत होते आणि आता 50 ते 60 वर्ष वय झाली माणसाची. का झाली हो? केमिकलमुळं. केमिकल आणतं कोण, देतं कोण? आपणच. हा, मग आपण का घ्यायचं आणि का खायचं? का खायचं? आणि पैसा कमी तेवढं कुठंतरी आजाराला बळी पडायचं आणि तो पैसा तिकडं घालायचा, नाही का? ते जगलं माणूस त्याच्यातून तर येतं घरी, नाही तर शेवट गेलं. हे कॅन्सर रोग आले कसे? हे कुपोषित बाळ जन्माला येऊ लागले कसे? हे बीपी शुगर कुठून आलं आणि कोणी आणलं? हे आपणच आणलं ना, आपणच सुरू केले, नाही का? मग याच्यावर आज तुम्ही आम्ही याच्यावर थोडीफार बंदाई घातली पाहिजे. आपण आजार जातो कुठे, एखाद्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो, दवाखान्यामध्ये जातो आणि आपण ह्या मातीवर किती औषधं मारतो, किती खत मारतो. ही माती संपली तर आपण या मातीला काय करणार? कोण डॉक्टर आणणार? कोण वैद्य भेटणार? भेटणार का हो सर? सांगा ना. एवढं उत्तर मला नाही भेटलं अजून. मी हे उत्तर शोधिते पण नाही भेटलं मला कुठं. आणि अन्न देती माता आपली कोण आहे? काळी आई. हा, मग काळी आई संपली तर आपण काय करणार? सोयाबीनच्या कोणी भाकरी खात नाही. पैसा किती जमावला तर पैसा कोणी खात नाही. पण माती चांगली तर अन्न चांगलं, अन्न चांगलं तर आपण चांगलं ना. आपण चांगलं आज असलं तरच ही पुढची पिढी चांगली घडणार आहे, नाही का? आणि हे जर तुम्ही आम्ही सांभाळलं तरच या पुढच्या पिढीला माहिती होणार आहे, नाही तर काय माहिती होणार? याला फोटो काढून ठेवले ना तरी ते माहिती नाही होणार. मग काय करणार आहे आपली पुढची पिढी, काय करणार आहे? आणि ही माती हिच्यावर आपण किती विषारी खत, औषध, तणनाशक, मग आपलं जे खाद्य आहे ना ते आपण का करीत नाही? आपली मायभूमी तर इथून मागे तीच होती, आता पण तीच आहे, है ना? जंगलच्या पक्ष्यांनी खाणं नाही बघा बदललं. वाघ काय खातो अजून? मांसच खातो ना. बघितलं असेल कोणी, ती किती जोरात नारळाच्या झाडावर चढून जातोय. हा, आणि आपले पूर्वी लोक काम करत तसं आता आपल्याला होतंय का? नाही होत. आणि करीत पण नाही तेवढं काम.
का तर आपल्याला खाणं चांगलं राहिलं नाही. पहिल्या रानभाज्या होत्या. जुन्या आजाबाला तिकून बोललं ना तर मला पटापटा बोलतो. रानभाज्या होत्या, त्या शेतात कामाला गेल्या, वटीवरून आणल्या, ती भाजी बिगर तेलाची भाजी करीत होत्या, तरी त्या भाजीला चव होती, कोणती असू द्या. पण आताच्या भाज्यांना तेलात तळल्या तरी त्यांना चव नाही, नाही ना? मग हे आपण शेतकरी महिलांनी जाणून घेतलं पाहिजे. घरामध्ये फक्त जे खरं महिलाच आहे नाही का, आपण काय स्वयंपाक करतो, काय भाजी करतो, कोणती चव ही फक्त महिलाला माहिती आहे. आणि आजकाल तुम्हाला मी सांगते, जे आपण चांगले तेच खातोय. जे चवेला दिसायला चांगलं नाही, पण जे चवेला चांगलं आहे ना ते आरोग्याला घातक आहे, नाही का? आणि आपण आजकाल जे चांगलं दिसायला तेच खातोय. ज्याच्यात चमक आहे त्याच्यात धमक नाही, जे दिसायला चांगलं आहे ते आरोग्याला घातक आहे. मग आपण काय खायचं आणि काय नाही खायचं हे प्रत्येक महिलेने जे त्याच्या घरामध्ये शोधायचं आहोत. आणि का पिकू आपण ज्वारी बाजरी का नाही पिकू? आपली ज्वारी बाजरी असली तर आपण वर्ष नाही 2 वर्ष साठवून ठेवितो आणि ती खातो. तुमचा कांदा सोयाबीन हे कांदा साठवून ठेवता येईल का? आता लोक चायना कवले, ती चायना भाजीला भेटलं त्या टायमाला बाजार तर ठीक, नाही तर शेतकरी कर्ज बाजारी होतो नाही का? त्याचं औषधांचं मोल सुद्धा फिटत नाही. मग आपण तुम्ही करा, सगळं करा, मी नाही म्हणत नाही, पण आपल्या घरच्या पुरता तरी भाजीपाला तुम्ही 1-2 वर्ष चांगला करून पहा. मग याच्यासाठी प्रत्येकाच्या दारात किचन गार्डन पाहिजे, प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे आणि प्रत्येकाची विषमुक्त भाजीच यांच्या डब्याला आली पाहिजे, तरच शेतकरी पुढं जाणार आहे. आपण जर आपणच त्यांना विचारलं तर ते पुढं काय करणार आहे, काय करणार आहे तो? मग याच्यासाठी मला तर वाटतं ज्वारी बाजरी जे जुनं होतं ना ते परत पुढं आणलं पाहिजे. आता आजचा कार्यक्रमामध्ये खूप पाऊस होता, नाही तर आता जे मागचं होतं ते पुढंच आणलं पाहिजे. आता नऊवारी साडी आता कोणीच नेसत नाही आहे ना, ज्या जुन्या म्हाताऱ्या त्यांचीच नऊवारी साडी. पण आता काही कार्यक्रमामध्ये ह्या अशा मुली नऊवारी घालतात का नाही? हा, मग या पुढच्या पिढीला कळालंय, पण आता आपल्या पिढीला काही कळत नाही अजून. हे कळालं पाहिजे खरं नाही का? याच्यामध्ये आता मला तर एवढे पुरस्कार भेटले, भरपूर पुरस्कार भेटले, पण हे पुरस्कार आजही मी म्हणते माझे नाही, हे पुरस्कार ह्या काळ्या मातीचे, माझ्या बियाचे आणि माझ्या शेतकरी बंधूचे. आपण म्हणतो गावठीला पीक नाही, मी एका काडीपासून किती फुटवा होतं, एका बीपासून किती बी तयार होते, हे शेतकरी गटांना आणि बचत गटांना भरपूर करून दाखवलं. मी माझ्या शेतामध्ये सगळं करून दाखवलं. 4 जाती हायब्रेड वाण लावले, 4 जाती गावठी वाण लावले.
रासायनिक खत कशाला दिलं नाही? तर जे रासायनिक खत न दिल्यामुळं जे हायब्रेड वाण होते त्याला दाणे आले नाही, ते उगवलं नाही, त्याला बी आलं नाही. आणि जे गावठी वाण होते त्याला चारीलाही दाणे आले. मग का आपण म्हणतो गावठीला पीक नाही? गावठी स्वतःच्या ताकदीवर येते, हवेवर येते, नुसती मातीवर येते. तसं हायब्रेडला तुम्ही रासायनिक खत देऊ नका, ते पिकून दाखवा तुम्ही, नाहीच पिकणार. याच्यासाठी आपली माती संपणार आहे, तर ही माती वाचवणं हे तुमचं आमचं गरजेचं काम आहे. आपण रानभाज्या जतन केल्या पाहिजे, आपण भरड धान्य जतन केलं पाहिजे. आता आमच्या नाचणी खूप गरीबाचं खाणं होतं बरं का हो. नागली म्हणतात, नाचणी म्हणतात, हे खूप गरीब गरीब लोक खायचे, पण ती आता डॉक्टर लोकांना भेटून नाही राहिली, का तिच्यामध्ये तेवढा लोह आहे. आणि आपलं घरात घर सुद्धा आपण बदलून टाकले. आपले पहिले लोखंडाचे तवे होते, त्याच्यातून आपल्याला लोह भेटत होता. लोखंडाच्या उलट भाकरी उलटायला उलटण्या होत्या, लोखंडाच्या कढया होत्या. आता तुम्ही थोडक्यात अनुभव घ्या, लोखंडाची कढई आणा आणि लोखंडाच्या कढईमधलं भजे तुम्ही खाऊन पहा आणि स्टीलच्या कढईमध्ये ते आलमेलच्या कढईमधलं भजे खाऊन बघा, कोणत्याला चव आहे जास्त. हे आपण सुद्धा घरामध्ये काय ठेवलं, आपण नुसतं दिसाव माल आणलाय, सगळे स्टीलचे भांडे, सगळे स्टील, आलमेल, तांब पितळ हे घरात राहिलंच नाही. तांब्याच्या हांड्यात पाणी पिलं ते हांड्यातला लोह आपल्याला भेटतो आणि हे काहीच राहिलं नाही. मग आपण म्हणतो का आजार आले? पहिल्या मुली होत्या आपल्या, या रूममध्ये डिलिव्हरी झाली तर त्या रूममध्ये माहिती पण होत नव्हत्या. आणि आता पहिल्या महिन्यापासून दवाखाना, गोळ्या, औषधं, वजी नका उचलू, काम नका करू, तरी तिचं शिबिर होतं. शिबिर होऊन बाळ एका दवाखान्यामध्ये, आई एका दवाखान्यात, बाळ गेलं दुसरीकडं काचेमध्ये ठेवायला, का तर ते कुपोषित जन्माला आलं. मग हे प्रकार का होऊ लागले हो? पूर्वी नव्हते ना, आता का होतात? याच्यावर कोणीच विचार करीत नाही. हा विचार केला पाहिजे. आपण पुढच्या पिढीला वाचवायचं असेल तर आपली माती वाचवली पाहिजे, आपलं भरड धान्य वाचवलं पाहिजे, रानभाज्या वाचव. एक एक रानभाजी, एक एक औषधी वनस्पती. बाईफ संस्था तिथं आलो, बचत गट असेल ना तुमच्याकडं? बचत गट. मग माझं काम सगळं बचत गटातूनच सुरू झालंय मॅडम, सगळं बचत गटातून. प्रत्येक बचत गटाच्या महिलांना आम्ही स्वतः स्वखर्चातून बरं का, काही बाईफने आम्हाला भरपूर दिलं, टाक्या बांधून दिल्या, पण स्वतः मी पहिलं गांडूळ खत बनवलं, खड्डा खणला, त्याच्यामध्ये पलाटीचा कागद टाकला आणि त्याच्यात गांडूळ खत बनवलं, ते पण घुमशीने उकरलं. कच्च्या इटा पाडल्या, कच्च्या इटा भेंड म्हणतात, आता भाजून घेतात, त्या मी कच्च्या इटा पाडल्या, त्याची टाकी बनवली. आणि कारण ऐपत नव्हती ना, एक गोण शिरमिठाची आणली सारून घेतली, ते पण घुशीने गांडूळ खाऊ लागले.
आणि मग बाईप संस्थेने प्रत्येक महिलेला एक एक गांडूळ खताची टाकी बांधून दिली. आणि त्या गांडूळ खतापासून आता आमच्या शेतामध्ये गांडूळ खत टाकेले. मी 4-5 वर्ष होतं माझं, आता मला घर बांधावं लागलं त्या जागेवर, मग टाक्या काढायची बारी आली. तर ते गांडूळ खत शेतामध्ये टाकलंय, आता त्याच्यावर रासायनिक खत पडत नाही, म्हणजे गांडूळ शेतातले मरतीच नाही. आणि शेणखत भरपूर आहे आमच्या गायी आहेत, म्हशी आहेत, बैल आहेत, शेळ्या आहेत, सगळं पीक शेणखत होत आले. शेणखत असं गबाळ उपटून मालातलं असा गज मारला तर ते 4 दिवसामध्ये ते गांडूळ खत बनवून टाकतात. आणि मी सांगते, जेवढा जंगलामध्ये झाडं आहेत ना, जे गावठी झाडं, त्यांचा एक एक झाडाचा पाला एक एक औषधी वनस्पती आहे. आणि तो पाला जर आपण आणला आणि त्याचं जर गांडूळ खत बनवलं तर हे रासायनिक खत वेगळं आहे ना, असं ते गांडूळ खत पण आपल्या शेतीला वेगळं भेटत आहे. आणि रासायनिक खत ज्या पिकाला टाकलं तेच पीक होतं. शेणखत असो, गांडूळ खत असो, जीवामृत असो, हे शेणखत एक वर्ष जर शेतीला भरपूर दिलं तर 3 ते 4 वर्ष आपल्याला पीक देऊ शकत, 3-4 वर्ष पीक देते. तसं रासायनिक फक्त ज्या पिकाला दिलं तेच पिकाला चालत. मग हे आता मी सगळे गावठी वाटतो, तुम्ही म्हणता राय मावशी का काय, माझ्याकडं बाजरी मी 5 वर्ष शेतकऱ्यांना दिली, बाजरी पिकत नाही. मी अकोल्याला बाजरी करायची, कारण तिकडं बाजरी पिकत होती, माझी मुली दिली आहे तिकडं बाजरी पिकायची. मी 5 वर्ष शेतकऱ्याला गावठी बाजरी दिली, पाच पाच एकच शेतकऱ्यांना ठेवली नाही. नंतर आता भरपूर मागत आहे शेतकरी, पण तिथं सुद्धा असा परिणाम झाला का 2 वर्ष बाजरी चांगली पिकली. मी कोंबडा नेऊन शेणखताच्या 2 टारल्या भरून न्यायचे, तिथं बाजरी 2 वर्ष चांगली पिकली. नंतर जसं पक्ष्यांना माहिती होऊ लागलं ना, तसे पक्षी येऊ लागले तिथं सगळ्या कडाने बाजऱ्या, पण पक्षी नेमकी तीच बाजरी खाऊ लागली. मग मला वाटतं पक्ष्याला गावठी कळतं, पण आपण माणूस असून आपल्याला गावठी कळत नाही आणि काय खायचं काय नाही, त्याच्यामुळं ती बाजरी मी बंद केली तिकड पिकवायची. आता भरपूर बाजरीचं बी मागतात, पण बाजरी माझ्या गावाला पिकत नाही. मग हे भात, नाचणी, वरई, आता माझ्याकडं 3 प्रकारचा गहू आहे गावठी बरं का, बक्षी गहू, सोनामोती गहू आणि बोडका गहू आणि हरभरा. आता हरभरे 3 प्रकारचे, पण 2 प्रकार खूप कमी आहे. एक काळा हरभरा, एक निळा हरभरा आणि एक पिवळा हरभरा गावठी आपला छोटा दाणा असतो. गावठीचं म्हणजे छोटंच असतं. 2 प्रकारचा भुईमुग, 2 प्रकारची नाचणी आणि 16 जातीचं भात मी माझ्या शेतामध्ये तयार करून शेतकऱ्यांना दिलं. आता माझी तेवढी ऐपत नाही, तर मी फक्त 3 प्रकार आहेत माझ्या भाताचे, ढवळू भात, काळ भात आणि कोळपे, हे 3 भात आहेत माझ्याकडं. तो ढवळू भात असा आहे तर त्याचं एक वैशिष्ट्य सांगते. आमच्या गावामध्ये पहिले पैलवान अजूनही आहेत बरं का, हर्षद वर्धन महाराष्ट्र केसरी आमच्याच गावचे ऐकून असतील.
पहिले जुने पैलवान होते ना, त्या ढवळाचाच भात त्या पैलवानांना खायला द्यायचे. आता आमचं अजूनही आवताचं काम आहे बैलांचं. त्या बैलाला पाऊस पडायच्या आधी, कारण चिखलात काम करायचं 4 महिने पावसाळ्यामध्ये, त्या ढवळाचा भातच शिजून द्यायचा त्या बैलाला. का तर त्या भातामध्ये एवढी ताकद आहे. आमच्या महिला डिलिव्हरी झाल्या, आता खारी खोबरं देतं, तेव्हा त्या ढवळाचा भात आणि साईची भगर, सायाचा भात हेच होतं पहिलं. त्या भात जर आपलं पडलं पूर्ण हात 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 हा सांधा ढळला, तो भात 3 दिवस जर शिजून याची इथं बांधला तर हे हाताचा सांधा सुद्धा जडून जातोय असा. मग आपल्या पोटात गेलं, आपल्या पोटात गेले आपल्याला किती त्याच्यापासून लोह भेटत असेल. मग हे औषधी वनस्पती ना, हे जुने जे आहे, पण आता सगळ्या भाज्या नवीन निघाल्या आणि सगळं जग बदलले. आता कुठेतरी वाढदिवस साजरा केले हो, तुम्ही काय करतात बाळा? काय करतात? हा, शाळेत करतात का? नाही, मग तुमचं चांगले. तुमच्या वाढदिवसाला तुम्ही काय करतात हो? कुठंतरी हॉटेलमध्ये जायचं, केक कापायचा, पार्ट्या द्यायच्या आहे ना. असं मी भरपूर पाहते. हवं कधीतरी मला हॉटेलमध्ये जेवायला जावं लागतं ना, तिथे एक दोन तरी पार्ट्या असतात वाढदिवसाच्या. मग मी म्हणते त्या वाढदिवसाच्या त्या पार्ट्यांना देताना तुम्ही रोपं घ्या आणि तुमच्या मित्रमंडळीला ते रोपं वाटा. 10 घ्या, 4 घ्या, 5 घ्या. ज्याला बांधाय ते बांधव लावा आणि ज्याला बांधाय नसलं, शेती नसली ते रस्त्याच्या कडाला लावा. रस्त्याच्या कडाला कोणची हरकत नाही झाड लावायला. त्या झाडाचं आयुष्य वाढेल ना, तसं तुमच्या वाढदिवसाचं सुद्धा आयुष्य वाढेल. त्या पार्टीने आयुष्य नाही वाढत, त्या झाडाच्या सावलीला कोणीतरी येऊन बसल, तो आशीर्वाद आपल्याला भेटेल. माझ्या घरामध्ये जिक्कल दुर्गुण घर आहे, म्हणजे माझं शेणा मातीचं घर, मला दिलंय घर बांधून. माझ्या घरामध्ये दिवाळीला रांगोळ्या बियाच्या काढल्या जातात, आकाश कंदील बियाचा बनवल्या जातोय, रक्षाबंधनला लाख्या पण बियाच्या बनवल्या जातात, बियाच्याच लाख्या. त्या लाखीचं एक असं वैशिष्ट्य दिलंय, ती लाखी हातात बांधायची. आपण आपल्या भावाला किती मोठी 500 रुपयाची लाखी घेतली ना, ती हातात बांधून कुठंतरी फेकूनच देतो नाही का. बियाची लाखी बनवायची, ते बी लाखी हातात ठेवायची तर ठेवायची, ते बी कुठंतरी लावायचं. त्या बियाचं आयुष्य वाढेल तसं लाखी बांधणारचं सुद्धा आयुष्य वाढेल. तर मी आज मला जसं चंद्रकांत दादांनी घर बांधून दिले तशी मी बियाच्या लाख्या बनवते आणि प्रत्येक वर्षी कोल्हापूरला लाख्या पाठवते, पण या वर्षी पुण्यामध्येच त्यांना लाख्या बांधायला गेली होती. आणि पहिली ती बियाची लाखी बांधतील तेव्हा दुसऱ्या लाख्या बांधतात. हे पण आपण शिकलं पाहिजे. हे वाढदिवस कुठं साजरा करायचा ना, हा पण शिकलं पाहिजे. आता मुलांचं ठीक आहे, मुलांनी बरोबर सांगितलं आम्ही शाळेत करतोय. एखादं नाही म्हणलं का आम्ही घरी करतो, कुठे एखाद्या हॉटेलमध्ये करतो, नाही ना. खूप चांगलं आहे तुमचं. शाळेमध्ये केला तरी पण तो खूप चांगलं आहे.
कोणाला प्रश्न असेल विचारायचा तर विचारून घ्या. माझ्याकडून एखादा शब्द वाईट गेला असेल तर तो मला माफ करा आणि चांगला असेल तो बाकी घराघरामध्ये घ्या. माझं तर हे काम आता लोक प्रत्येक माणसाला मोठं होतंय, पण अजून खूप छोटं या कामाची आताची सुरुवात आहे. प्रत्येकाचं ताट जेव्हा विषमुक्त होईल ना, तर माझ्या स्वतःच्या मनाने काही हे काम मोठं होईल म्हणून. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय.